नमस्कार. आज आपण एका अशा महिलेकडे आलेलो आहोत, ज्यांनी स्वतःच्या सरकारी नोकरीला लाथ मारून समाजकारणाकडे त्या वळल्या. गेल्या अनेक वर्षापासून त्या महिलांसाठी कार्यरत आहे. महिलांसाठी असलेल्या विविध योजना, त्याचा लाभ महिलांना मिळवून द्यावा आणि मध्यमवर्गीय महिलांना त्यांना आर्थिक उन्नतीचं साधन तयार करून द्यावं, त्यांना विविध कार्याचं प्रशिक्षण देऊन त्याच्यात त्यांचा व्यवसाय सुरू करून देण्यापर्यंत आणि तो व्यवसाय स्टेबल होतपर्यंत त्यांच्या पाठीशी उभं राहायचं, अशा मानिनी सखी मंचच्या संस्थापक अध्यक्ष, संस्थापिका सौ अर्पणा सुनील मानेकर ह्या आज आमच्यासोबत आहे. विविध विषयावर त्यांच्यासोबत गप्पा मारायच्या आहे आणि ह्या गप्पा मारण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून समाजकार्य करत असताना कुठेतरी आता त्या राजकारणात येऊ बघतायत. राजकारणात त्या का येत आहेत, त्यांचा समाजकारणाचा प्रवास कसा आहे, या सर्व विषयावर आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्कार वहिनी.
नमस्कार.
बऱ्याच दिवसापासून आमची इच्छा होती की आपल्याशी बोलावं, आपला सर्व प्रवास म्हणजे जो मानिनी सखी मंचचा प्रवास आहे तो जाणून घ्यावा. परंतु आज निमित्त आम्हाला राजकारणाचं भेटलं, निवडणुकीचं भेटलं. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच जाहीर झालेल्या आहे आणि आम्हाला असं कळलं की आपण सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारीसाठी दावा केलेला आहे, उमेदवारीसाठी अर्ज भरलेला आहे. हा सगळा प्रवास किंवा या सगळ्या चर्चा आपल्या पुढे होतीलच. मला फक्त जाणून घ्यायची उत्सुकता आहे की आपल्या समाजकारणाचा प्रवास कसा सुरू झाला. म्हणजे एखादी घटना आयुष्यात अशी असते की जी आपल्याला त्या गोष्टीकडे वळवण्यासाठी बाध्य म्हणजे महत्त्वाची ठरते. तर अशी कुठली घटना आहे का किंवा असा कुठली प्रेरणा आहे का ज्यामुळे आपण समाजकारणाकडे वळलात?
हो, आम्ही साधारणतः आधी एक 10-11 वर्षांपहिले जिथे राहायचो त्या एरियामध्ये आमच्याकडे एक ताई होत्या स्वयंपाक करणाऱ्या, वर्षाताई म्हणून. मी जॉब करायची, तर त्या घरचं काम वगैरे त्या करायच्या. तर काय झालं की त्यांना एक मुलगा होता, तो आणि त्यांचे मिस्टर सडनली एका अपघातात वारले. तर त्या अपघातात वारल्यामुळे त्यांच्यावर असा आघात झाला की ते मानसिकही कोलमडल्या आणि त्यांना सासू सासरे हे सांभाळून घराच्या बाहेर निघणं शक्य होत नव्हतं. मग त्यांनी जेव्हा मला ही संकल्पना सांगितली किंवा त्या आल्या, मी त्यांना भेटायला गेले, त्या रडायला लागल्या की ताई आता मी कसं जगायचं, तुम्ही जरी मला द्याल तर किती महिने पैसा पुरवाल. तर मी जेव्हा घरी आली, मी यांच्याशी हा विषय डिस्कस केला की म्हणजे मला स्वतःलाच म्हणजे मानसिक खूप त्रास झाला त्या गोष्टीचा की त्या लेडीजने आता काय करायचं, तिला किती दिवस कोण हे करणार आहे आणि आपणही करून किती दिवस करणार आहे. जेव्हा मी यांना ही संकल्पना बोलून दाखवली किंवा मी यांना म्हटलं की आपण काहीतरी करूया का, पण हे पण मला म्हणाले की तू किती दिवस करशील, मग त्याच्यापेक्षा आपण असं करूया की एक महिला सक्षमीकरणासाठी कसा आधार शोधूया की त्या तिथे येतील, प्रशिक्षित होतील आणि स्वतःच्या घरात राहून त्या काहीतरी व्यवसाय करतील आणि घर सांभाळतील, जेणेकरून त्या आर्थिक पैसाही कमावतील आणि समाजाच्या सामान्य घटकातही येतील. तर ह्या घटनेमुळे मला असं प्रेरणा मिळाली की मी महिलांसाठी काहीतरी आगळं वेगळं करायला पाहिजे जेणे त्यांना रोजगार मिळेल. आणि ही काळाची गरज पण आहे की महिलेनी स्वतः स्वयंरोजगारीत होऊन पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून बाहेर पडायला हवं.
पण माझ्या माहितीप्रमाणे आपण सरकारी नोकरीत होता, तर तो सरकारी नोकरीचा प्रवास, आता आपण सरकारी नोकरीत नाही, म्हणजे एकंदर हे प्रकरण काय?
<laughs> ॲक्च्युली खरं सांगायचं तर नोकरी ही मला कधीच आवडत नव्हती, पण परिस्थिती अशी असते की तेव्हा स्त्रियांना त्या गोष्टीला म्हणतात की आर्थिक पैसा बोलता है असा वाला विषय होता. लग्न झालं तेव्हा एक खूपच हालाकीची परिस्थिती होती आमची, म्हणजे यांची परिस्थिती जरा खूप डाऊन होती आणि मी वेल एज्युकेटेड होती, MA B.Ed माझं झालेलं होतं, माझं स्पेशल एज्युकेशन झालेलं आहे मूकबधीर मुलांचं. तर यांना सपोर्ट म्हणजे काहीतरी कुठेतरी उभं राहायचं आहे, तर दोघंही एका सायकलचे चाक असतात एका रथाचे, तर ते सारखे बॅलन्स झाले तर पैसा पण आपण हे करू शकतो. तर जोपर्यंत, आणि मी नोकरीला जाताना पण यांना पहिल्याच दिवशी जॉईन झालं सांगितलं होतं की बघा, जेव्हा असं वाटेल की आज माझी अर्पणा गरज संपली आहे, आता तू नोकरी करू नको, त्या दिवशी मी नोकरी करणार नाही. मला नोकरी म्हणजे कसं आहे ना, ते 10 ते 5 जा, मग त्या संचालकासमोर उभं राहा, त्यांच्याच मनाने ऐका, मग ते सांगतील मॅडम असं झालं नाही, तसं झालं नाही. मग मी ते जेव्हा आमची सगळं स्टेबल झालं, व्यवस्थित झालं, तेव्हा मी निर्णय घेतला. यांना म्हटलं की म्हणजे मला आता नोकरी नाही करायची आहे, आता मला नोकरी सोडायचं आणि काहीतरी असं करायचं आहे की जेणेकरून माझी महिलांसाठी जी तळमळ आहे करायची तीही पूर्ण होईल आणि आपण समाजाच्या एका महिलांच्या सक्षमीकरणाच्या घटकाला पण समोर घेऊन येऊ शकू. त्याच्यामुळे मला नोकरी हा विषय कधीच आवडत नव्हता, पण समाजकारणाची आवड मला यांच्यासोबत लग्न झालं तेव्हापासूनच होती. त्याच्यामुळे मला समाजकारण करायचं होतं, म्हणून मग मी महिलांसाठी काहीतरी आगळं वेगळं करायचं होतं, म्हणून मग मी मानिनी सखी मंचची स्थापना केली.
म्हणजे तेव्हापासूनच तुम्हाला कोणाचं ऐकण्याची सवय नव्हती, म्हणजे बॉसिंग नको होतं, परंतु तीच एक लिडरशिपची क्वालिटी आहे आणि तीच क्वालिटी घेऊन आपण आत्ताही सुद्धा काम करत आहात ना. जवळपास आज 6,000 ते 7,000 महिलांचं नेतृत्व करत आहात. अतिशय चांगला विषय आहे. मला फक्त या मानिनी सखी मंच विषयी जाणून घ्यायचं आहे की त्याचं कार्य काय आहे, कशा पद्धतीचं कार्य आहे आणि महिला कशा पद्धतीने तुमच्यासोबत जोडलेल्या आहेत.
मला सांगताना आनंद होतो की आमच्या भाजप सरकारची एक खूप लाडकी योजना आहे महिलांची, लाडकी बहीण योजना. तर ती महिला ज्या दुर्बल घटकातल्या आहेत त्यांना एक रोजगाराची संधी किंवा त्यांना आर्थिक प्रवाहात आणायसाठी आहे. तर मला प्राऊडली सांगायचं वाटते की गेल्या मागच्या 10 वर्षातच महिलांना सक्षमीकरण करायसाठी मी अशीच एक संस्था चालू केली जी आहे मानिनी सखी मंच. ज्या सखी मंचामध्ये मी जेव्हा सुरू केलं, एक 50 लेडीज होत्या तेव्हा, 50, आणि फक्त पार्लरची बॅच चालू केली होती की पार्लर हा महिलांचा आवडीचा विषय असतो, महिला इंटरेस्टने येतात.
नाही, ही बॅच चालू केली म्हणजे शासकीय योजनेतून सुरू केली होती की आपण स्वतःहून ते प्रशिक्षण?
नाही, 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 शासकीय योजनेतून नाही केली. माझ्या मिस्टरांची सरदार पटेल शिक्षण संस्था आहे रजिस्टर, आणि मला आनंदाने सांगावं वाटतो की पार्लर हा जो विषय यांच्या आवडीचा विषय आहे आणि हे पारंगत आहेत पार्लरमध्ये. आता तुम्ही कटिंग वटिंग म्हटलं की ते मस्त करून घेतात. तर त्यांच्याच पुढाकाराने आणि त्यांचं असं म्हणणं होतं की पार्लर हा विषय महिलांचा अतिशय जिव्हाळ्याचा आहे आणि कसं आहे ना की एक साधी थ्रेडिंगही केली की 25-30 रुपये तर तिला आले समजा, आणि दिवसात 4-5 मुली आली तरी 100-150 रुपये कुठेच गेले नाही.
100-150.
मग मी पहिले फक्त पार्लरच्या बॅचचा विचार केला आणि यांच्या वाढदिवसाला 13 मे 2016ला आम्ही बॅच स्थापन केली आणि तेव्हा फक्त 50 महिला होत्या आणि ती 3 महिने झाली साधारण. आणि ती बॅच संपता संपता जवळपास आमच्याकडे 1000 महिलांची नोंद झाली पुढच्या बॅचसाठी. मग त्यात यांचं असं म्हणणं पडलं की इतकं सीमित राहण्यापेक्षा आपण यात अजून काहीतरी ॲड करूया. मग त्यात आम्ही ड्रेस डिझायनिंग ॲड केलं. मग महिलांचं असं होतं की मॅडम, मेहंदीला खूप डिमांड असते, मेहंदी पण करूया. मग मेहंदी, रांगोळी, कुकिंग हे सगळे सगळे त्याच्यामध्ये ॲड होत गेले. आणि खूप अभिमान वाटतो सांगताना की एका वर्षात साधारणतः 2 बॅचेस निघतात, तर 300-300 अशा 600 मुली एका वर्षात निघून जातात. आज 10 वर्ष झाले, 5-6 हजार महिलांना मी स्वयंरोजगारीतही केलं आहे आणि त्यांना एक स्वतःचं मानाचं स्थान समाजात निर्माण करता येईल इथपर्यंत तरी त्यांना स्थान निर्माण करून दिलेलं आहे.
अतिशय सुंदर काम आपण मानिनी सखी मंचच्या माध्यमातून केलेलं आहात. आपण समाजकारणाची प्रेरणा कोण आहे हे सुद्धा सांगितलं, समाजकारणाचा प्रवासही सांगितला आणि समाजकारणात आपण काय काय करतात हे सुद्धा सांगितलं. आता थोडं आपण राजकारणाकडे येऊया. आपण नागपूर महानगरपालिकेसाठी नगरसेवक पदासाठी निवडणूक लढविण्यास इच्छुक आहात अशी माहिती आम्हाला मिळाली. जर आपण ही निवडणूक लढवण्यास इच्छुक आहात तर आपली प्रेरणा कोण? जशी समाजकारणाची कोणतरी प्रेरणा होती, तर राजकारणाची आपली प्रेरणा कोण? आपल्याला या सगळ्या महिलांमुळे इच्छा झाली किंवा महिलांनी आपल्याला आग्रह केला का की ताई तुम्ही राजकारणात या, निवडणूक लढवा, तिथून आमचं काहीतरी अजून चांगलं होईल? तर एकंदर काय, कशा प्रकारे बघता आपण याच्याकडे?
बघा, राजकारणाची प्रेरणा म्हटलं म्हणजे महिला तर आहेतच, कारण त्या माझ्या सपोर्टला नेहमी उभ्याच असतात की मॅडम आपण हे करू, मॅडम तुम्ही हे करा. पण सगळ्यात मोठी प्रेरणा राजकारणातली म्हटलं तर माझे मिस्टर सुनील माणेकरच आहेत. कारण मी त्यांच्या आयुष्यात आली तेव्हा ते बूथ प्रमुख होते. ते एक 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 पक्षाने जबाबदारी दिली आणि ते पूर्ण करत गेले. पण जेव्हा मला असं लक्षात आलं की आपल्याला समाजकारण करताना राजकारणाची त्याला जोड असली तर महिलांचे प्रश्न, मी फक्त आता म्हणेल की मी सखी मंच चालवत आहे, मी महिलांना रोजगार देईल, पण मला त्यांना पुन्हा काही संधी उपलब्ध शासनाच्या करून द्यावं लागल्या. आणि मला जर तो आवाज उठवायचा असला तर आवाज उठवायचं माध्यम शेवटी राजकारण आहे. तर माझ्या समाजकारणाला जर राजकारणाची जोड मिळाली तर मला असं वाटतं की मी जे करत आहे त्याच्यापेक्षा अजून खूप काहीतरी चांगलं मी महिलांसाठी आणि त्याचबरोबर त्यांच्या मुलांसाठी पण करू शकेल.
अच्छा.
तर आपण हे ठरवल्यानंतर पक्षाकडे उमेदवारी अर्ज सादर केला, उमेदवारीसाठी अर्ज सादर केला असेल. काय म्हणून आपण पक्षाकडे उमेदवारी मागितली? म्हणजे पक्षाला आपण आपलं म्हणणं सांगितलं असेल, आपल्या मुलाखती झाल्या असेल, तिथे काय सांगितलं किंवा कुठल्या बेसवर आपण पक्षाकडे ही उमेदवारी मागितली?
बघा, अजून मुलाखती व्हायच्या आहेत, शुक्रवारी आहेत मुलाखती. पक्षाकडे उमेदवारी मागायचं माझा कारणच हे आहे की राजकारण सगळे करून घेतात आणि आता तर असंच आहे की प्रत्येक घरातूनच राजकारण करणारे लोक निघतात. पण मी माझ्या मिस्टरांकडून एक शिकलेली आहे, माझा आदर्शच तेच आहे, कारण त्यांनीच मला इथे समाजात चार लोकांसमोर उभं राहायचं आणि कसं बोलायचं. आता तुम्ही म्हटलं की बॉसिंग आवडत नाही, <laughs> बॉसिंग आपल्याला त्यांची आवडते, कारण त्यांनी मला इथपर्यंत आणून ट्रेन केलेलं आहे. आधी मी पण, माझे वडील पोलीस ऑफिसर असल्यामुळे 10च्या आत 5च्या आत घरातवाला विषय होता. राजकारणात येण्याचं माध्यम पण माझं तेच आहेत. आणि कसं आहे की मी जेव्हा हा विचार करते की समाजकारण करताना राजकारण जर आपण केलं तरच आपण महिला सक्षमीकरण असेल किंवा इतर विषय असेल हे खूप सबळपणे समोर नेऊ शकतो. पक्षाला दावेदारी करताना मला हेच सांगायचं आहे की राजकारण सगळे करतात आणि रस्ता, रोड, गल्ली, कचरा, नाला सफाई याच्या पलीकडेही जाऊन सामाजिक स्तरासाठी काही करणं म्हणजे खरं राजकारण असं मला वाटतं. पण आता ते बघू समोर, पण मला असं वाटतं की राजकारणासोबतच आमचं समाजकारणही पक्षाने जर बघितलं तर ते नक्की आमचाच विचार करतील.
निश्चितच ते आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी म्हणत असतात की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. अगदी त्या वाक्यावर आपण चालत आहात असं मला जाणवतं आहे. एक शेवटचा प्रश्न आपल्याला विचारतो. जर आपण निवडून आलात, पक्षाने तिकीट दिली, निवडून आलात, तर भविष्यातल्या आपल्या, म्हणजे जसं आता आपण सांगितलं की मला समाजकारणाच्या माध्यमातून राजकारण करायचं आहे, तर आपलं भविष्यातलं विजन काय असेल?
भविष्यातलं विजन माझं महिला सक्षमीकरण हा तर मुद्दा आहेच, त्यासाठी माझा सखी मंच आहे. पण दादा, मी स्वतः MA B.Ed आहे, तर मला असं वाटतं की आज काय निघालं आहे ना की स्पर्धा परीक्षेची तयारी करायला आपण म्हणतो की क्लासेस करायचे, पण त्या स्पर्धा परीक्षेला मुलगा जर तयार करायचा आहे तर त्याचा बेस असतो 10वी आणि 12वी. तर आज काय झालेलं आहे, ही आताची जी कंडिशन आहे की 10वी आणि 12वीच्या मुलांना टायअप क्लासेसमध्ये जावं लागतं, शाळा टायअप करतात ट्युशन क्लासेसमध्ये आणि त्यांची फीज इतकी भरमसाठ असते की पॅरेंट्स ते भरूच शकत नाही. मी कितीतरी पॅरेंट्स असे बघितलेले आहेत की जेव्हा 10वीचा रिझल्ट येतो तेव्हा माझ्या मिस्टरांकडे येतात, "दादा, ह्या कोचिंगमध्ये बोलून द्या, दादा, ह्या क्लासेसमध्ये ॲडमिशन नाही मिळत आहे, फीज इतकी आम्ही भरू शकत नाही." तर आम्ही दोघांनी डिस्कस केलं असं की आपण हे तर करतोच आहे, पण मीही स्वतः वेल एज्युकेटेड आहे, मला हे शिक्षणाचा अनुभव आहे याच्यातला, तर येत्या काही वर्षांमध्ये आपण 10वी 12वीच्या मुलांसाठी निशुल्क ट्युशन क्लासेस करूया. त्यातनं जे मुलं चांगले पासआउट होतील त्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षेची पण तयारी आपण करून घेऊया. म्हणजे आमचे विजन आहे की महिला सक्षमीकरण आणि विद्यार्थी शिक्षण ह्या दोन गोष्टीकडे राजकारणासोबत लक्ष देणे.
एकंदरच राजकारणात आल्यानंतर आणि नगरसेवक म्हणून आपण महानगरपालिकेवर निवडून गेल्यानंतर शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि विद्यार्थ्यांचं शिक्षण या विषयावर आपण भर देणार आहात. अतिशय चांगलं विजन आपलं आहे.